तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जिथे कुठे असाल तिथे प्लीज आता समोर या. रेड कार्पेटवर थोड्याच वेळात आपल्यात उपस्थित होईल होतील सुप्रसिद्ध अभिनेता अंकित मोहन आणि अभिनेत्री Ruchira Jadhav with Babu film director Mayur Shinde आणि अ, या फिल्मचे प्रोड्युसर श्री बाबू भोई. आज आपण इकडे बाबू या पोस्टरच्या भव्य अशा सिनेमाच्या भव्य अशा पोस्टरचं लॉन्चिंग करणार आहोत आणि त्याचबरोबर सिनेमाचं गाणं देखील, टायटल सॉन्ग, ज्याला नकाश अझीज सुप्रसिद्ध बॉलिवूड सिंगर त्यांनी गायलेला आहे. संतोष मुळेकर यांचं म्युझिक आहे आणि मंगेश कागणे यांच्या लेखणीत हे गाणं उतरलंय.
Morya.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय.
भवानी, जय शिवाजी.
डान्सर्स.
कृष्ण महाराज की. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज. बाबू येतोय सिनेमा बाबू. बाबू मधला अंकित मोहनचा एक वेगळा अवतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. वा, बाबू नाही, बाबू शेठ म्हणायला पाहिजे.
बाबू नाही, बाबू शेठ.
सो आता बाबू शेठ पण आपल्यात आहेत आणि सिनेमाचा बाबू पण आपल्यात आहे. मयूर सर, स्वागत आहे तुमचं. रुचिरा, स्वागत आहे. खरं तर अ, अतिशय तुम्हाला बाबूचं आता आपण सॉन्ग लॉन्च केलं, टायटल सॉन्ग, त्याच्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल. म्हणजे संतोष पोळेकरांचं म्युझिक आहे आणि अ, कांगण्यांनी ते लिहिलेलं आहे, मंगेश कांगण्यांनी.
हा.
सो त्याबद्दल थोडंसं.
गाण्याबद्दल अं, एक एक लाईन आम्ही सुचवलेली अं, मंगेश सर आणि आम्ही डिस्कस करताना की अं, बाबू असताना मायकल नसताना.
अच्छा.
डायलॉग होता बाबूची पहिले एंट्री होती, फिल्मला डायलॉग होता.
हम्म.
बाबू असताना मायकल नसताना कडक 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 कडक.
वा.
बस, ह्याच्यावर बाबूची एंट्री होती.
बर.
मग ते म्हणाले की ह्याच्यावर गाणं म्हणजे एक लाईन आपण करूयात का?
कसं लिहायचं, काय लिहायचं?
ते म्हटलं सर करा. आणि ते कमाल आहे आणि जी काही कमाल त्यांनी केले.
फिल्म बाकी कहानी पूरी नहीं बताऊंगा, वो थिएटर में देखनी पड़ेगी.
अच्छा. नाही नाही नाही, तसं इथे सगळ्यांना आमचं अ, म्हणजे आमची प्रेस नोट गेली आहे. सो नेहा हाफ आहे की फुल आहे?
नहीं, आ, फिल्म में हाफ है, वैसे तो वैसे तो सिंगल है मैं.
रुचिरा, तुझ्या भूमिकेबद्दल, बाबूबद्दल आणि हे इतकं ग्रँड, इतकं भारी झालंय, कसं वाटतंय तुला?
बापरे, म्हणजे आता अंकितने हे जे काही डिस्क्लोजर केलं त्याच्या स्पीडचं.
आज आज हम आराम से बात करेंगे, ठीक है? आज हम आराम से बात
हा, अरे यार, already done with controversy, <laughs> no more controversies. आणि हा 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 वैसे तो आराम.
नहीं नहीं, मैं कह रहा हूँ आज इंटरव्यू आराम से करेंगे, वरना दीपिका का पेटेंट है इसका. रुचिरा बोलती ना, तगड़ा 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 तगड़ा, very good very good, thank you.
हा, म्हणजे स्पीड कमी असावा असं म्हणतो.
ओके ओके, नाही, पुण्यात आल्यावर स्पीड कमीच करायला लागेल नाही का? नाही.
कसं काय पुणे?
अरे यार, मुंबईची मुलगी तुम्हाला हाक मारते. पुणेकरांचा पुणेकरांचा आवाज माझ्यापेक्षा मोठा असला पाहिजे.
ए अख्खा महाराष्ट्र आपला आहे रे.
वा,
कसे काय पुणेकर?
हे सगळे तुला शूट करतात आणि तुला ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. आणि पुणेकर तुला माहिती स्लो व्हावं लागेल, तुमचा रिप्लाय पण करायचा.
नक्की नक्की. <laughs> सो मला एक अ, दोन लाईन्स किंवा उखाणा म्हणा असं म्हणून मला सुरुवात करायला आवडेल.
अरे क्या बात आहे, विषयच नाही.
म्हणजे इथे बघा ना, मला आग्रह करायची गरजच पडत नाही, मी स्वतः सुद्धा नाही.
तू बोल, आम्ही ऐकू, आम्ही रुचीनं ऐकतो, तू बोल.
आ- आणि हा उखाणा खास पुणेकरांसाठी रुचिरा सेज स्टाईल बरं का, सो प्लीज पचवून घ्या. सो हा मला आत्ता सुचलाय, ठीक आहे. चहा सोबत चहा सोबत बिस्किट आवडतं मला मारी.
वा वा,
चहा सोबत बिस्किट मला आवडतं मारी. मुंबई तो मेरी जान है, पण आपलं पुणे जगात भारी.
क्या बात. आणि म्हणूनच पुण्यामध्ये हा
अच्छा अच्छा राइम हुआ, अच्छा राइम हुआ.
कौन बोला?
छान आहे ना?
आणि म्हणून पुण्यात हा दिमागदार असा लॉन्च. ये तूने जो पहली लाइन बोली वो दोबारा रिपीट कर.
मला आवडतं मारी.
मारी या माही.
मारी.
आता बाबू नाही, बाबू शेठ की बारी आली.
क्या बात.
हो गया, प्लीज.
आणि जे काही अंकित आमच्या केमिस्ट्री बद्दल वगैरे बोलला आहे, तर हे जे आम्ही रेड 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 हे जे काही सगळं झालंय with the red का,
थोड़ा सा काला मिक्स रेड. ये मरून है, ये रेड नहीं. हाँ तो काला मिक्स रेड बोला ना मैं.
सो हे प्युअरली कोइन्सिडन्स असला तरी त्यातली एक केमिस्ट्री आहे मी म्हणेन. आणि अं, ती केमिस्ट्री जी मनापासून या प्रोजेक्टमध्ये आम्ही ओतली आहे मला असं वाटतं. आणि अं, बाबू जसं अंकित सेड it rightly, आणि मी त्याला अंकित नाही, सॉरी, बाबूच म्हणेन, बाबू शेठ इकडे आहेत, पण हा माझ्यासाठी कायम बाबूच राहील बरं. सो जसं बाबू म्हणाला की अं, ही फिल्म आमची नाहीये, ही फिल्म आता तुमची आहे आणि आपल्या सगळ्यांची आहे. अं, ह्या- मराठीतली किंवा आगरी कोळी भाषेतली ही पहिली मराठी फिल्म आहे. अं, मी हाफ गर्लफ्रेंड म्हणा, पहिलं प्रेम म्हणा, हे सुप्रिया नावाचं कॅरेक्टर प्ले करते आणि जर सुप्रिया नसती तर बाबू पण नसता, बरं का? बरं का?
नहीं, आधे में.
अं, खूप मजा आली.
ये हीरो का रोल कर रही है, मैं हीरोइन का.
आणि ॲज you can see, म्हणजे the coincidence that red red I am wearing, so that means he is a hero, I am a heroine of the film. आणि मी सुप्रिया अ, हे कॅरेक्टर प्ले करते, म्हणजे बाबूचं पहिलं प्रेम. आणि बाबू म्हणजे प्रेम, बाबू म्हणजे ॲक्शन, बाबू म्हणजे धमाल, बाबू म्हणजे मस्ती, बाबू म्हणजे सगळं काही, बाबू म्हणजे तुम्ही, बाबू म्हणजे आम्ही. आणि त्यामुळे बाबू हा फक्त आमचा नाही तर हा आपल्या सगळ्यांचा सिनेमा आहे. आणि दोन ऑगस्टला रिलीज होतोय चित्रपटगृहामध्ये. I am damn sure प्रेक्षक याचा एकही मुमेंट मिस नाही करणार आणि ते असं नाही होणार की त्या मुमेंटला रिलेट नाही करणार. They will connect to each and every moment of the film आणि दिस फिल्म will म्हणजे कॅरी देम थ्रू आउट. म्हणजे त्या पहिल्या मोमेंटपासून राईट जेव्हा पिक्चर संपतोय, पिक्चर संपल्यानंतर सुद्धा, म्हणजे क्लायमॅक्सला सुद्धा ट्विस्ट वगैरे, ते मी सगळं काही बोलत नाही आता, पण त्यानंतर सुद्धा चित्रपट घेऊन जाणार आहेत प्रेक्षक अ, स्वतःसोबत.
बस बस रुचिरा बस,
आणि yes, that's what our film is all about definitely. म्हणजे आत्ता जे सॉन्ग लॉन्च झालंय ते तर माझं फेवरेट आहेच बाबू, पण त्यामध्ये मी नाही आहे अनफॉर्च्युनेटली, पण मी आज नाचून पूर्ण वसूल करून घेतलंय. आणि अ, आमचं सुद्धा दोघांचं एक सॉन्ग आहे फ्युचर बायको, I am waiting for that song. ते माझं सगळ्यात आवडतं गाणं आहे, कारण त्यावर आम्ही खूप धम्माल नाचलो आहे.
ये सब बता देगी.
नाही नाही नाही, नेक्स्ट गाणं वही येणार.
नाही नाही नाही, नेक्स्ट गाणं तेच येणार आहे, त्यामुळे ते माझं फेवरेट गाणं आहे.
हाँ, फ्यूचर बैक
मी गाणं म्हटलं, लिरिक्स, मी टोन नाही सांगितले, ट्यून नाही सांगितले अजून.
हा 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 करेक्ट करेक्ट.
सो येस, त्या गाण्याची मी वाट बघते. आणि अ, प्रत्येक शूट केलेला प्रत्येक मुमेंट, मग ज्यामध्ये मी नसेन सुद्धा, तो माझा फेवरेट मुमेंट आहे सेटवर.
है. और इनके आ, मैं रेसिपी में तड़का डालने के लिए मैं सब इतना कह सकता हूँ कि आ, बाबू एक इमोशन है. जैसे आप देखते हैं हम किसी को बहुत प्यार से किसी भी इमोशन में बुलाते हैं, ए बाबू, ए सोना बाबू, ए बाबू, ए बाबू, तो you know वो हर इमोशन जो आम जनता है ना, वो अपने हर इमोशन से रिलेट करेगी इस फिल्म को, because it's a complete recipe. और uh, मेरे अंदर बहुत उत्सुकता है बताने की कि फिल्म क्या है, बट मुझे पता है प्रोड्यूसर डायरेक्टर दोनों मेरे साथ खड़े हैं, अगले प्रमोशन में नहीं लेके जाएंगे ना, मेरी पच्चीस फीट की स्टैंड ही लगेगी। तो इससे अच्छा है कि मैं सिर्फ इतना ही बोलूँ, धन्यवाद। प्लीज़ दो अगस्त को।
अंकित, मूवी के लिए सिक्स पैक्स हो रहे हैं, बहुत जोर शोर से अ, ब- ये हो रहा है पब्लिसिटी, उसके बारे में क्या कहना चाहोगे?
मतलब सिक्स पैक्स तो मुझे लगता है कि शायद uh, कुछ पापा मम्मी ने अच्छा खाया होगा, कुछ हेल्दी खाया होगा।
आपके तो मेहनत नहीं होगी ना?
<laughs> मेरे बचपन से, आप यकीन नहीं मानोगे, फोटो दिखा सकता हूँ मैं। तो ऑफ कोर्स एक फिट रहना बहुत इंपॉर्टेंट है, not only because of the film और for the film. I think एक हेल्दी लाइफ जीना बहुत ज़रूरी है और uh, मेरे ख्याल से हर एज ग्रुप को अपने हेल्थ पे ध्यान देना बहुत इंपॉर्टेंट है। तो वो जो मेरा पैशन है वो प्रोफेशन में हेल्प कर रहा है और I think मैं दुआ करता हूँ कि हमेशा मैं ऐसे ही हेल्दी रहूँ, कोई बीमारी ना हो, कोई दिक्कत ना हो, कोई दिक्कत तकलीफ ना हो, और ताकि मैं ऐसे अच्छे रोल में आपको एंटरटेन करता हूँ।
यस, पुणेकर पुणे पुणेकर नागरिक
हां, मराठीत काय बोलू? मला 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 <laughs> मला खूप आनंद होत आहे आणि ही फिल्म खूप छान बनवली आहे आणि प्रत्येक जणाने खूप मेहनत घेतली आहे आणि तुम्ही बघा आणि नक्की बघा, फॅमिली घेऊन बघा आणि जस्ट प्लीज वॉच it.
आनंद होतो.
मुझे ऐसा लगता है कि ऑफ कोर्स जैसे रुचिरा ने बोला कि फर्स्ट लव, और हम सबकी एज में जब हम यंग रहे होंगे तो वो स्कूल का लव होता है या गली नुक्कड़ का लव होता है या छतों का लव होता है या जैसा भी होता है, तो वो पहला प्यार हमेशा पहला प्यार रहता है। एंड uh, मेरे ख्याल से आपको ना बस बिंदास रहने की ज़रूरत है यार। Just be real, be you.
I hope everybody is watching it.
किसी को किसी को इम्प्रेस करने की बजाय ना अपने आप को एक्सप्रेस करो ताकि वो सब लोग उसे इससे इम्प्रेस हो जाए। एंड I think सीधे जाके बोल देंगे I love you रे।
क्या बात है.